नमस्कार मंडळी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, ओम साईराम. मंडळी, मी आता आहे तीर्थक्षेत्र अरण या ठिकाणी. तीर्थक्षेत्र अरण म्हणजे संत सावतामाळी महाराजांचं गाव आणि विशेष म्हणजे मी आहे संत सावतामाळी महाराजांच्या मंदिरावरती. इथे आहे संत सावतामाळी महाराजांची संजीवनी समाधी आणि याच समाधी स्थळावरचं हे शिखर. मंडळी, संत सावतामाळी महाराजांनी घेतलेली समाधी ही संजीवनी समाधी आहे. जशी आळंदीला ज्ञानेश्वर माऊलींची संजीवनी समाधी आहे. संजीवनी समाधी याचा अर्थ असा होतो की जोपर्यंत चंद्र आहे आणि सूर्य आहे तोपर्यंत त्या त्या संताचं त्या त्या ठिकाणी अस्तित्व हे असतंच. जसं आळंदीला माऊलींचं अस्तित्व आहे तसं या ठिकाणी संत सावतामाळी महाराजांचं अस्तित्व आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असं म्हणत शेती करत शेती करत करत परमार्थ त्यांनी केला आणि जगाच्या मालकाला, विटेवरच्या मालकाला हृदयामध्ये साठवलं मंडळी, की त्या विटेवरच्या मालकाला हातामध्ये असणाऱ्या धारदार विळ्याने, धारदार खुरप्याने स्वतःची छाती फाडून त्या जगाच्या मालकाला छातीमध्ये, हृदयामध्ये सामावणारे संत म्हणजे संत सावता महाराज. तर मंडळी, जास्त वेळ न घेता आता आपण दर्शन घेण्यासाठी खाली जाणार आहोत. ही जी पाठीमागे दिसत आहे ती संत सावतामाळी महाराजांची शेती आहे आणि इकडे विहीर आहे या बाजूला. नंतर खाली गेल्यानंतर दाखवेन तुम्हाला की स्वतः संत सावतामाळी महाराजांनी ती विहीर खणली आणि असं म्हटलं जातं की पंढरीचा पांडुरंग स्वतः ती विहीर खणण्यासाठी सावतामाळी महाराजांना मदत करत होते. तर असू द्या मंडळी, आता आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया, कारण आता पावसाला पण सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे लगेच आता तुम्हाला दर्शन घडवतोय. तर मंडळी, आता आपण दर्शन घेण्यासाठी आतमध्ये आलेलो आहे. तर जाऊया आता मुख्य गाभाऱ्यामध्ये आणि दर्शन घेऊया.
तान्ह्या बाळाच्या हासर डोळ्यात नाचे रंगून.
संतांची येड तुझ्या माझ्यात भरतील साऱ्या शोध नाही
एक मिनिट हा. अरणला आलो, अहो लेट पण थेट आलो. आलो तर आलो की आमचं सावता महाराजांच्या संजीवन समाधी जी आहे त्या समाधीच्या या ठिकाणी जे पवित्र जागा आहे त्या पवित्र ठिकाणी माझा जो काही मित्र आहे किंवा मग हितचिंतक आहे फॅन सावता या ठिकाणी भेटला.
फॅन आहे.
खरंच आनंद वाटला बरं का.
खूप भारी वाटलं.
हा चला, असू दे असू दे असू दे असू दे.